अन्यायाविरुद्ध लढणारे अनेक, पण न्याय मिळवून देण्यासाठी आयुष्याचा होम करणारे थोडे, अशामध्ये मेधा पाटकर यांना अग्रक्रम द्यावा लागेल. आजच्या काळामध्ये माणुसकी आणि सहानुभूती हे शब्द पुस्तकात देखील सापडणे कठीण. अशा काळात हृदयात अपार सहानुभूती घेऊन माणुसकीच्या मूल्यांसाठी संग्राम करणारे, आयुष्य केवळ एका ध्येयासाठी समर्पित केलेली ही एक महाराष्ट्रीयन तेजस्वी स्त्री. स्त्री नव्हे तर वीज असती. जंगल दऱ्यातून रात्री अपरात्री उपाशी तापाशी घरीदारी एकच ध्यास घेतलेली. भ्रष्टाचार, स्वार्थी वृत्ती, बोकाळलेला वास्तुवाद आणि ढासळणारी जीवनमूल्ये यांमध्ये अंधारमय निराशा सर्वत्र पसरत असताना काही देदीप्यमान माणसे हातात आशेचे दीप घेऊन आजही कार्यरत आहेत. अशाच एक मेधा पाटकर. मेधा पाटकर यांचा जन्म 1 डिसेंबर 1954 रोजी मुंबई येथे झाला. मेधा पाटकर म्हणजे नर्मदा बचाव आंदोलन असे समीकरणच आहे. शिवाय त्या मुंबईत स्वाधार नावाची महिलांची संघटनाही चालवतात. मेधा ट्रेड युनियनिझम आणि सामाजिक न्याय या वातावरणात वाढल्यामुळे त्यांचे जीवित कार्य जणू ठरून गेले. पण या सामाजिक बंधांमुळे त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात अनेक अडचणी निर्माण झाल्या. जबरदस्त वचनबद्धतेसाठी त्यांना ऐन तारुण्यात घटस्फोटाला सामोरे जावे लागले. जणू त्यांनी निवडलेल्या जीवनमार्गाचा हा एक परिणाम होता. त्यांनी जेव्हा महाराष्ट्रातल्या काही जमातींसाठी आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी काम सुरू केले तेव्हा त्यांना TISS मधील विद्याशाखेतील स्वतःचे पद PhD अर्धवट सोडून द्यावे लागले. त्यांनी मध्य प्रदेश आणि गुजरातमध्ये नर्मदा बचाव आंदोलन संघटित केले. नर्मदा खोरे विकास प्रकल्प, सरदार सरोवर धरणांमुळे निर्वासित होणाऱ्या लाखो लोकांचे पुनर्वसन आणि नर्मदा नदीवरील बांधल्या जाणाऱ्या मोठ्या धरणांमुळे निर्माण होणाऱ्या समस्यांवर नर्मदा बचाव आंदोलनाने कार्य करण्यास सुरुवात केली. मेधा पाटकर या नर्मदा बचाव आंदोलनाच्या प्रमुख केंद्रीय संघटक आणि मार्गदर्शक आहेत. हे आंदोलन म्हणजे लोकांनी एकत्र येऊन केलेली एक चळवळ आहे. पश्चिमेकडे वाहणाऱ्या नर्मदा नदीवर बांधल्या जाणाऱ्या अनेक धरणांविरुद्ध आहे. नर्मदा खोरे विकास प्रकल्पातील सरदार सरोवर धरण बांधण्यासाठी जागतिक बँकेने अर्थसहाय्य देऊ केले आहे. जगातील मोठ्या नदीवरील प्रकल्पामधील ते एक समजले जाते. सरदार सरोवर निर्माण झाले असते तर त्याखालील सुमारे 37,000 हेक्टरहून अधिक जंगल व शेतजमीन पाण्याखाली गेली असती. या प्रकल्पाअंतर्गत सुमारे 3,20,000 गावकऱ्यांना दुसरीकडे स्थलांतरित करण्यात येणार होते, ज्यांचं संपूर्ण जीवन आणि उपजीविका इथूनच नैसर्गिक स्रोतांवर पूर्णतः अवलंबून आहे. कित्येक खेडी पाण्याखाली गेली असती. भारत सरकारचं असं म्हणणं आहे की हे धरण 40 दशलक्ष लोकांना पाणीपुरवठा करेल आणि सुमारे 1500 मेगावॅट शक्तीची वीज निर्माण करेल.
पण Medha Patkar यांनी सरकारच्या अशा भूलथापांना फसणार नाही असं स्पष्ट बजावलं. मेधाताईंनी 1985 सालापासून आपलं संपूर्ण आयुष्य नर्मदा बचाव आंदोलनात झोकून दिलं. त्या नुसतं आंदोलन करून थांबल्या नाहीत, तर त्यांनी त्यातून पुढे वर्तवलेल्या विकास प्रक्रियेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले. आंदोलन सर्वसामान्य माणसांपर्यंत जाण्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले. चर्चा, व्याख्याने, पदनाट्ये, व्हिडिओ कॅसेट्स, सभा यातून त्यांनी जनजागृती केली. सत्याग्रह, उपोषण, मोर्चा, मेळावे करून सतत अन्यायाला वाचा फोडली. केवळ भारत सरकारला निवेदन करून मेधाताई थांबले नाहीत, तर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपला आवाज पोहोचवला. जगातल्या बंधू भगिनींना मानवतेच्या हक्कासाठी आर्त हाक मारली. यासंबंधी घनघोर न्यायालयीन लढाई त्यांनी जारी केली आहेच, पण प्रसंगी जलसमाधी घेण्याची तयारी मेधाताईंनी दाखवली. जेव्हा भारत सरकार त्यांना जुमानेना तेव्हा ताई स्वतःला मृत्यूला कवटाळायला पाण्यात उभ्या राहिल्या आणि त्यांनी आत्मसमर्पणाची घोषणा केली. या त्यांच्या असीम त्यागामुळे नर्मदेच्या विस्थापित लोकांना ताई देवताच वाटू लागल्या. हे आंदोलन सुरू असताना कोकणात दाभोळ येथे एनरॉन वीज प्रकल्पाचे काम जोरात सुरू होते. मुठभर लोकांच्या स्वार्थासाठी लाख मोलाचं पर्यावरण बळी पडणार होतं. आधुनिकतेचा आव आणून आपली तुंबडी भरू पाहणारे राजकारणी आणि प्रकल्प सुरू झाल्यावर त्याखाली भरडली जाणारी कोकण परिसरातील सर्वसामान्य जनता यामध्ये संघर्ष सुरू झाला. तेव्हाही मेधाताई जनतेची कड घेऊन त्यांच्या मदतीला धावून गेल्या. पण त्यांना पोलिसांनी प्रकल्पाच्या ठिकाणी पोहोचू दिलं नाही. नागठाणे परिसरात IPCCची उभारणी झाली, पण तेव्हाही विस्थापितांविरुद्ध होणाऱ्या अन्यायाविरुद्ध मेधाताईंनी लढ्याचे नेतृत्व केले. 2004 साली मुंबईत अचानक झोपडपट्टीवासियांवर सरकारचा नांगर फिरला. तेव्हाही मेधाताई मातेच्या अंतःकरणाने झोपडपट्टीवासियांना न्याय मिळावा यासाठी धावून गेल्या. झोपडपट्टीवासियांचे पुनर्वसन ही मुंबईचीच नव्हे तर जगातील एक गंभीर समस्या. ती त्याच समूळ उच्चाटन करून सुटणार नाही. त्यासाठी विधायक प्रयत्न शासनाला करावे लागतील अशी भूमिका मेधाताईंनी मांडली आणि त्या आझाद मैदानावर झोपडी बांधून राहिल्या. त्यांनी आंदोलनकर्त्यांना प्रेरणा दिली. अशा या मेधाताई पाटकर जिथे जिथे अन्याय आपलं डोकं वर काढील तिथे तिथे अन्यायाचा नायनाट करायला ताई कालीमातेसारख्या धावून जातात. कार्याबद्दल असलेली विलक्षण बांधिलकी, सकारात्मक दृष्टिकोन, सातत्यानं पद्धतशीर प्रयास करत राहण्याची वृत्ती, सत्य आणि न्याय यासाठी अविश्रांत झगडण्याचे मनोधैर्य, गरीब दबलेल्या जनांबद्दल हृदयात अतीव सहानुभूती असे अनेक पैलू असणारे मेधाताईंचे लोकोत्तर व्यक्तिमत्व. त्यांचा कार्ययज्ञ अखंड धगधगतोय. त्यांचे नाव मॅगसेसे पुरस्कारासाठी भारतातून नामांकित झाले आहे. अर्थात अशी कर्तृत्ववान माणसे पुरस्कारासाठी कधीच काम करत नसतात, तरी अशा जगत कल्याणाच्या वेड्यानं पछाडलेल्या प्रत्येकाची तरी दखल आपण घेतलीच पाहिजे. त्यांचं स्थान आपण आपल्या मनामध्ये जाणीवपूर्वक निर्माण करायला हवं, कारण हेच महामानव आजच्या वर्तमानाचे आणि उद्याच्या भविष्याचे आदर्श दीपस्तंभ आहेत. अगदी सच्चे आणि म्हणून वंदनीय.